हो काय, मी उशीर होईल. हॅलो, हा कार्यक्रम संपायला उशीर होईल, 6:45 6:45 वाजतील.
चालू का मी?
म्यूट केलं की तरी माईक चालू कर.
या बघा, ऐका आणि नदी स्वच्छतेत सहभागी व्हा. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत चला जाणूया नदीला. आंबवडे सैनिक विकास मंडळाचे सैनिक विकास माध्यमिक विद्यालय आपल्यासमोर सादर करीत आहेत पथनाट्य.
नदीचे प्रदूषण थांबवूया.
नदी स्वच्छ करूया.
नदीचे प्रदूषण थांबवूया.
नदी स्वच्छ करूया.
उचल हा कचरा, जा नदीत टाकून ये.
अरे थांब बाळा थांब, तू हे काय करत आहेस? तुला कळत नाही का? हा कचरा तू माझ्यात टाकू नको आणि मला प्रदूषित करू नको. तुम्ही मला नाही तर स्वतःला प्रदूषित करीत आहात. असं कोणीतरी यायला पाहिजे की ज्याला माझा आवाज ऐकू येईल.
चल राजा चल सरजा, चला चला पाणी पिया पाणी पिया. अरे काय झालं? अय अय उठ उठ उठ, माझ्या बैलाला काय झालं? अय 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 उठ अय उठ, माझा बैल मेला की काय? अरे देवा, माझा बैल मेला, आता मी काय करू?
टाका अजून कारखान्यातलं सांडपाणी, मासे मरतीलच ना, जगतील काय?
अरे देवा, इथेच भांडी घासताय, इथेच कपडे धुताय, मला प्यायला पाणी न्यायचं होतं, आता मी कुठून नेऊ? या बायकांना सांगून काय पटणारच नाही.
या मोठ्या वेळी अडकून जनावरांचा जीव गेलं. त्याच नदीत कारखान्याचे सांडपाणी सोडल्यामुळे मासे सुद्धा मेले. तिथेच भांडी घासली जातात, कपडे धुले जातात. या सगळ्याचा त्रास या नदीला होत नसेल का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, आता लाडू फुटला, आता लाडू फुटला.
अरे मित्रांनो, काय करत आहात?
आम्ही गणपती विसर्जन करत आहोत.
गणपती विसर्जनासाठी तिकडे आहू तयार केलेला आहे.
नाही नाही, आम्ही इथेच विसर्जन करणार. हीच आमची परंपरा आणि संस्कृती आहे.
पण जल प्रदूषण होईल त्याचं काय?
ते काय आम्हाला माहित नाही.
आता लाडू फुटला, गणपती बाप्पा.
या लोकांना त्रास होत नाही, नदीला प्रदूषित करत आहेत. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या पाण्यात विरघळत नाहीत. अनेक जलचर प्राण्यांच्या जीवाला धोका निर्माण होतो. नदी माय, तू का रडत आहेस?
या लोकांना मी किती ओरडून सांगते की मला प्रदूषित करू नका. घरातील सांडपाणी निर्माल्य माझ्यात टाकून मला दूषित करू नका. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यासुद्धा तुम्ही माझ्यातच विसर्जन करता. माझ्याबरोबरच याचा त्रास या प्राण्यांना सुद्धा होतो.
नदी माय, रडू नको. मी सगळ्यांना समजावेन, सांगेन आणि तुझं रक्षण करेन.
नक्कीच, मला खूप आवडेल.
अरे सगळ्यांनी लवकर इकडे या. आपल्या नदीची अवस्था फार बिकट झाली आहे. आपण काहीतरी केलं पाहिजे.
हो हो, आपण काहीतरी केलंच पाहिजे.
आपण या नदीत कचरा, सांडपाणी टाकल्यामुळे नदीला डबक्याचे स्वरूप प्राप्त होते.
निर्माल्य नदीत टाकायचे नाही.
या नदीत गावाचे अस्तित्व टिकून आहे. आपल्याला काहीतरी करायलाच हवं.
शासनाबरोबर आपण सुद्धा नदी स्वच्छ करण्यासाठी प्रयत्न करूया आणि नदीचे रक्षण करूया.
आपल्या जीवनामध्ये जीवनगंगा म्हणून नदीला खूप महत्व आहे.
या नद्यांमुळे मानवी वस्ती निर्माण झाली आहे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये गंगा, गोदावरी या नद्यांकाठी तीर्थक्षेत्र आहे.
पाण्यासाठी नाही तर शेतीसाठी अनेक उपयोजनांसाठी नदीचे महत्त्व आहे.
अरे मित्रांनो, आपण यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे.
कारखान्याच्या सांडपाण्यावर काहीतरी उपाययोजना करून ते नदीत न सोडता त्याचा पुनर्वापर केला पाहिजे.
शेतीसाठी सेंद्रिय खताचा वापर करावा.
चला तर मग ओल्या कचऱ्याचे व्यवस्थापन करू. प्लॅस्टिकला पूर्ण बंदी आणू.
पुढे आपण असं करूया, प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बंद करूया, शाडू मातीच्या मूर्त्या आणू.
चला तर मित्रांनो, नदी स्वच्छ करूया.
एवढ्या निर्माल्याचं करायचं काय?
कालच आपल्याला शाळेत सांगितलंय ना, निर्माल्य खड्ड्यात टाकूया.
झाडाच्या बुंध्यात टाकू.
नदी माय, खुश आहेस ना?
हो, असेच जर वागलात तर मी नेहमीच खुश राहीन.
नदी स्वच्छता माझी जबाबदारी.
घेईन मी त्याची खबरदारी.
नदी स्वच्छता माझी जबाबदारी.
घेईन मी त्याची खबरदारी.
नदी स्वच्छता माझी जबाबदारी.
घेईन मी त्याची खबरदारी. नदी आहे आपली माय.
दूर करू प्रदूषणाची साय.
नदी आहे आपली माय.
दूर करू प्रदूषणाची साय.
नदी आहे आपली माय.
दूर करू प्रदूषणाची साय.